शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, तानाजी सावंत साहेबांचा.
ये इकडे ये, इकडे ये.
मुख्यमंत्री अजून एकदा होण्यासाठी एक महाआरती तुळजाभवानीच्या मंदिरात धाराशिवच्या शिवसेनिकाकडून मनोभावाने आरती स्थापन केली. बोला तुळजाभवानी माता की जय. आई राजा उदय, संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरनी ओ दैत्यासुरनी सुरईश्वर तारक संजीवनी जय देवी. भवनी भवनी पाता तुझे सेनाई, चारी समले परंतु न बोले काय, साई वाद करता पल्लो परवाई, देतो भक्ताला घेते तो दासाला घे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरन सुरईश्वर दे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न होत नाही प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पडविला आशा, नरहर तल्लीन झाला परपंकर देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरन सुरईश्वर दे तारक संजीवनी जय देवी. ओम सर्वमंगले शिवे सर्वार्थे शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय. आई राजा उदे, सदानंदीचा उदे. ही आपली एकनाथभाई शिंदेची मुख्यमंत्री होण्यासाठी आज एकदा महाराष्ट्राची दोनदा ही आपली केलेली मनोभावने आरती महाआरती आई जगदंबेच्या चरणी आनंदाने पुजली. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय.
अ, स तानाजी सावंत साहेबाची सभा परंड्यामध्ये घेतली होती. तर तर एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं अ, शब्द दिलता की तुम्ही आमदार करा तानाजीराव सावंत साहेबांना आणि मी त्यांना मंत्रिपदी, तानाजी सावंत साहेबांना मी मंत्रिपदी निवड करतो आणि धाराशिवचे पालकमंत्री म्हणून त्यांनाच डबल एकदा पालकमंत्र्याचे पद देतो एवढे साहेबांनी. आणि ते आम्ही ता आई तुळजाभवानीच्या इथं साकडं घातलं की एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री व धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे असतील व सा असे बोलून आम्ही साकडं घातलेलं आहे तुळजाभवानीला.
आज आम्ही संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या शिवसैनिकाच्या वतीने आज आई तुळजाभवानी चरणी आज महाआरती घातली. आई तुळजाभवानीला एवढं साकडं घातलं की मा मध्यंतरी विधानसभेच्या टायमिंगला मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे हे परांड्यामध्ये आले होते. त्यांनी सांगितलं होतं की सावंत साहेबाला तुम्ही आमदार करा, मी नामदार करतो. तर आमची आई तुळजाभवानीला आज साकडं घालण्याचं एवढंच कारण आहे की साहेबांना परत धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं आणि वरच्या मुख्यमंत्री ठिकाणी एकनाथभाई शिंदे यांची वर्णी लागावी, एवढंच मी आज आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केलेली आहे.